जिल्हा वार्षिक योजनेचा आढावा. नियोजित कामांच्या मान्यतांची कार्यवाही विहित वेळेत पूर्ण करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. डिसेंबर महिना आला तरीही अद्याप अनेक विभागांची तांत्रिक व प्रशासकीय मान्यतांची कार्यवाही पूर्ण झालेली नाही, हे गंभीर आहे. ही कार्यवाही तत्काळ पूर्ण करून विकास कामे विहित मुदतीत पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे दिले. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण आढावा बैठक नियोजन भवनात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी एकात्मिक आदिवासी प्रकल्प संचालक मोहनकुमार व्यवहारे, जिल्हा नियोजन अधिकारी गिरीश शास्त्री, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त अनिता राठोड, नियोजन अधिकारी कैलास देशमुख यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार म्हणाले की, जिल्ह्यात मंजूर नियतव्ययनुसार विविध विकास कामे विहित वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. तांत्रिक व प्रशासकीय मान्यतांची कार्यवाही होऊन विकास कामांना चालना मिळाली नाही तर निधी इतर विकास कामांकडे वळविण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. ज्या विविध विकास कामांना चालना देण्यात आली ती तत्काळ पूर्ण होणे आवश्यक आहे. कामे गुणवत्तापूर्ण व दर्जेदार व्हावीत. शाळा बांधकाम अंतर्गत अडोतीस कामांपैकी सहा पूर्ण व एकतीस प्रगतीपथावर आहेत, ती पूर्ण व्हावीत. पशुवैद्यकीय संस्थांना औषध पुरवठा अंतर्गत पुढील तरतुदीसाठी प्रस्ताव येणे आवश्यक होते, तो तात्काळ द्यावा. जिल्हा रुग्णालयाला तीन रुग्णवाहिकांसाठी वाढीव निधी लागल्यास उपलब्ध करून दिला जाईल. सर्व विभागांनी आयपास प्रणालीचा वापर करूनच कार्यवाही पूर्ण करावी, असे निर्देश त्यांनी दिले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.